जुन्या अभिलेखांच्या संगणकीकरणाने महसूल पंधरवड्यास सुरुवात. महसूल पंधरवड्यास करण्यात आली सुरुवात. संगणकीकरण कक्षाचे जिल्हाधिकाऱ्यांनी केले उद्घाटन. महसूल पंधरवड्यानिमित्त विविध उपक्रम राबवण्यास आजपासून सुरुवात करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयात सुमारे 100 वर्षे जुन्या अभिलेखांच्या संगणकीकरणास सुरुवात करून महसूल पंधरवड्यास सुरुवात करण्यात आली. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी या उपक्रमाचे उद्घाटन केले. जिल्हाधिकारी डॉक्टर पाटील यांच्या हस्ते संगणकीकरण करण्यात येत असलेल्या कक्षाचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी अतिरिक्त जिल्हाधिकारी सदाशिव शेलार, निवासी उपजिल्हाधिकारी निर्भय जैन, उपजिल्हाधिकारी सुरेश थोरात, राजेंद्र पोळ, समाधान गायकवाड, अक्षय गोडगे, डॉक्टर जयश्री ठाकरे, तहसीलदार संजीवनी मुपडे आदी उपस्थित होते. सुरुवातीला भूसंपादनाची प्रकरणे संगणकीकृत करण्यात येणार असून टप्प्याटप्प्याने जिल्हाधिकारी कार्यालयातील सर्व दस्तावेजांचे संगणकीकरण करण्यात येणार आहे. संगणकीकरणामुळे आपत्तीमुळे मूळ कागदपत्रे नष्ट होण्याचा धोका राहणार नाही. त्यामुळे दस्तऐवजांचे संगणकीकरण महत्त्वपूर्ण ठरणार असल्याचे डॉक्टर पाटील यांनी यावेळी सांगितले.